आपल्या चॅनलवर आपण काळा मसाला कसा तयार करायचा, अर्धा किलो लसूण धन्यापासून आपण हा मसाला तयार केलेला आहे आणि त्याचं वजन मी देते इथे. आणि कांदा लसूण चटणी पण आपण तयार केलेली आहे, तिचं पण वजन मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि आपण आता कांदा लसूण मसाल्यासाठी महत्त्वाचा भाग असतो तो लसूण. आणि लसूण सोलायचा असेल तर फार मोठा टास्क असतो, फार मोठ्या क्वांटिटीमध्ये जर कोणी आपल्याला हेल्प मदतीला नसेल तर आपण लसूण कसा झटपट सोलायचा त्याची आपण ही ट्रिक दाखवतोय. आणि हा लसूण वापरताना पूर्ण वाळलेलाच लसूण घ्यायचा आहे, पोटामध्ये थोडासुद्धा ओला असलेला लसूण आपण या रेसिपीला वापरायचा नाही आहे. लसूण जर वाळलेला असेल तर आपली कांदा लसूण मसाल्याची चटणी, लसूण आपली चटणी संपेपर्यंत चटणी खराब होत नाही, जशीच्या तशी व्यवस्थित राहते. आता आपण दाखवतोय तुम्हाला लसूण चे सालं झटपट निघतात आणि याच्यामध्ये जर पिकलेला लसूण असेल तर तो बाजूला काढायचा आहे हा अशा पद्धतीनं. आणि जो एकदम कडक लसूण असेल पांढरा शुभ्र तोच लसूण आपण घेणार आहोत. आता आपण अद्रक घेतलाय, अद्रक पण पूर्ण वाळलेलंच पाहिजे आणि त्याचं वरचं साल अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं पूर्ण साल काढलेलं आपण अद्रक घेतलं आहे. आणि कोथिंबीर घेताना कोथिंबीरीला फुलं असलेली मॅच्युअर्ड पूर्ण तयार कोथिंबीर घ्यायची आहे. कोवळी कोथिंबीर या कांदा लसूण मसाल्याला वापरायची नाही आहे. या दोन बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे कांदा लसूण चटणी बऱ्याच जणांची खराब होते. या बारीक बारीक गोष्टींचा जर तुम्ही पूर्ण लक्ष देऊन वापर केला तर लसणाची आपली चटणी आहे ती संपेपर्यंत आपली खराब होत नाही. आता या रेसिपीमध्ये ट्रॅडिशनल पद्धतीनं कांदा लसूण मसाला जे करतात ते या रेसिपीसाठी पांढरा कांदाच वापरतात. शक्यतो मिळाला तर पांढरा कांदाच वापरा आणि जर नाही मिळाला तर वाळलेलाच कांदा घ्यायचा आहे. लाल जर घेणार असाल तर पांढरा असो नाही तर लाल कांदा हा वाळलेलाच घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं पूर्ण उभा आपण कांदा कट करून घेतला आहे. आणि याच्यामध्ये आता 1/4 kg म्हणजे पाव किलो आपण तेल घेतलं आहे. हे तेल आपल्याला एवढं लागणार आहे आपल्या चटणीसाठी. आपण ह्याच्यामध्ये कांदा तळून घेणार आहोत आणि पूर्ण कांदा तळल्यानंतरचं बाकीचं जे तेल आहे ते आपली चटणी तयार झाल्यानंतर आपल्याला वरनं सगळं शेवटी थंड झाल्यावर घालायचं आहे. आता आपण हा कांदा प्रथम तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं कांदा तळून घ्यायचा आहे. हा कांदा पूर्ण तळून घ्यायचा आहे, याच्यामध्ये पण बिलकुल कच्चा कांदा नाही राहिला पाहिजे. कोल्हापूरमधल्या एकदम पारंगत कुकिंगमध्ये एकदम एक्सपर्ट असणाऱ्या आजीकडून ही कांदा लसूण चटणीची रेसिपी मी शिकलेली आहे. त्यामुळे रेसिपीमध्ये बिलकुल कुठलीही चूक न होऊ देता आपण ही रेसिपी करतोय. 25 वर्ष झाले मी रेसिपी तयार करते. माझी कांदा लसूण चटणी एकदासुद्धा खराब झाली नाही. याच पद्धतीनं चटणी करायची, बिलकुल खराब होत नाही.
तर लसूण अद्रकसुद्धा आपण अशा पद्धतीनं किसून घ्यायचं आहे. डायरेक्ट मिक्सरला काढलं तर ते त्याच्या पूर्ण आपलं कांदा लसूण मसाल्यामध्ये अद्रक एकजीव होत नाही. जे अशा पद्धतीनं किसूनच घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला पूर्ण एकजीव होतो. आणि त्या अद्रकचे जे छोटे छोटे धागे शिल्लक राहतात ते तुम्ही बाजूला काढून ठेवले तरी चालतात. आता आपलं कांदा तळून होतोय. कांदा जर झटपट आपल्याला लाल पाहिजे असेल, करायचा असेल, कुरकुरीत करायचा लवकर असेल तर ही एक ट्रिक आहे. याच्यामध्ये मीठ घालायचं. आपण आता खडे मीठ घालतोय. खडे मीठ यासाठी घालायचे की आपण जेव्हा मिक्सरला काढणार कांदा तेव्हा झटपट आपली पेस्ट लवकर तयार होईल म्हणून आपण या कांदा लसूण चटणी तयार करताना खडे मिठाचा वापर करायचा आहे. हा कलर आला पाहिजे आपला कांदा तळलेला असताना, कारण याच्यामध्ये आता बिलकुल कच्चेपणा राहिलेला नाही आहे. एकदम हा थंड झाल्यानंतर आपला कांदा कुरकुरीत होणार आहे. कांदा आपण तेलातनं बाहेर काढल्यानंतर खाली तेलामध्ये मीठ शिल्लक राहिलेलं आहे ते तसंच ठेवायचं आहे. आपण नंतर ते तेल कांदा लसूण चटणीमध्ये मिक्स करणार आहोत तेव्हा ते मीठ आपल्याला चटणीमध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीनं आपला हा कांदा मस्त असा कुरकुरीत तळून झालेला आहे. बरेच जण कांदा तळताना सुद्धा लालसर ठेवतात, अशा आता आपण ज्या पद्धतीने केला आहे तसा करत नाही, थोडासा अर्धा कच्चा ठेवतात आणि त्यामुळे सुद्धा चटणी खराब होण्याची शक्यता असते. आता आपण ही एक वाटी लसूण सोलून घेतलेला आहे, हा आपण आता मिक्सरला काढणार आहोत. आता आपण प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण मिक्सरला काढतोय तेव्हा मीठ घालायचं आहे. मिठामुळे आपली लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सर्व पटकन आपलं त्याची पेस्ट तयार होईल. आता अद्रक घालायचं आहे किसलेलं आणि त्याच्याबरोबरच आपण कट केलेली सावलीमध्ये वाळवलेली कोथिंबीर आहे ती पण घालायची आहे. अशा पद्धतीने आपली छान पेस्ट तयार झाली आहे. मिठामुळे आपलं मिक्सरमध्ये मधली पेस्ट पण फास्ट होते आणि दुसरं मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं पण काम करतं.
आपण आता हा थंड झालेला आपला तळून थंड झालेला कांदा आहे, हा एकदम असा कुरकुरीत कांदा तयार झालेला आहे आपला, तो पण आता आपण मिक्सरला काढणार आहोत. आणि आता आपलं जे वाटीमध्ये थोडं शिल्लक असलेलं मीठ ते पण आपण घालायचं आहे, त्यामुळे आपलं आपला कांदा आहे तो पटकन बारीक होईल. आता एवढं मीठ आपलं शिल्लक आहे. अशा पद्धतीने आपली छान अशी पेस्ट तयार झाली आहे. याच्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि तळलेला कांदा हे सर्व आपण आता घातलेले असल्यामुळे आपली एकदम अशी जबरदस्त ही कांदा लसूण चटणीची ही पेस्ट तयार झाली आहे. आपण आता हे सर्व काचेच्या बाउलमध्ये आपण काढून घेतोय आणि आपण आता हे सर्व आपले बेस तयार झालेला आहे, आपला मसाला तयार आहे, कांदा लसूण ची पण चटणी तयार आहे. आता आपण लाल तिखट वापरणार आहोत. लाल तिखट वापरताना संकेश्वरी ची तिखटची पावडर आपण आणलेली आहे. तुम्ही घरामध्ये जर मिरच्या दळून आणणार असाल तर कॉम्बिनेशनमध्ये आपण दळतो कलर असलेली मिरची आणि तिखट मिरची. कोल्हापूरमध्ये बॅडगी मिरची आणि संकेश्वरी मिरची वापरण्याची पद्धत आहे. तर ही संकेश्वरी मिरची आहे ही खूप तिखट असते आणि बॅडगी मिरची आहे ती कलरला असते, कमी तिखट असते. आता आपण 3 वाट्या बॅडगी मिरची आणि 1 वाटी संकेश्वरी मिरची घेतली आहे आणि आपण हा काळा मसाला तयार केलेला आहे. तर हा काळा मसाला पण आपण आपल्या लाल तिखटामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुमच्या घरामध्ये तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबानं ह्याचं कॉम्बिनेशन करू शकता. जर जास्ती तिखट खाणार असाल तर संकेश्वरीचा क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. हे कॉम्बिनेशन आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकतो. या मसाल्याचा फक्त महत्त्वाचा बेस फक्त आलं, लसूण, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर हाच आहे. बाकीचं कॉम्बिनेशन प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जातं. आता हा काळा मसाला आहे, हा आपण याच्यामध्ये कुठलंही लाल तिखट घातलेलं नाही आहे. हा आपण असाच पद्धतीनं कोरडा ठेवायचा आहे, म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आपल्याला करायला सोपं जातं. कांदा लसूण मसाला हा फक्त इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो आणि हा मसाला वापरून या पद्धतीचे इकडे रेसिपी तयार केल्या जातात. तुम्हाला जर मराठवाडा, सोलापूर, विदर्भ साईडच्या जे रेसिपीज करायच्या असतील तर अशा पद्धतीचा प्लेन मसाला ठेवा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या भागातल्या मसाल्यांच्या रेसिपीज करायला घरामध्ये तुम्हाला घरामध्ये जर तुमच्याकडे वेगवेगळे भागातले लोक राहत असतील तर अशा पद्धतीच्या रेसिपीज तुम्ही घरामध्ये करू शकता. आपण 3 वाट्या बॅडगीचं लाल तिखट आणि 1 वाटी संकेश्वरी मिरची आणि 2 वाटी काळा मसाला घेतला आहे. आणि हे कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि कांदा लसूण चटणीची पेस्ट जर आपल्याला थोडीशी चिकट वाटली, आपला मसाला चिकट आहे असं वाटलं तर आपण थोडंसं मसाल्याचं आणि लाल तिखटाचं प्रमाण या मसाल्यामध्ये आपण वाढवू शकतो. आमच्या घरामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र अशा भागातले घरामध्ये राहत असल्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीच्या पदार्थ खायला लागतात. त्यामुळे आपण असे मसाले वेगवेगळे तयार करून ठेवतो. काळा मसाला वेगळा ठेवतो आणि याच्यामध्ये आपण काळा मसाला वेगळा ठेवण्याचा फायदा हा असतो की बरेच जण लसूण आणि कांदा खात नाही, त्यांच्यासाठी जर कुठला रेसिपी करायची असेल तर आपल्याला ते करायला सोपं जातं. त्यामुळे घरामध्ये तुम्ही प्लेन लाल तिखट आणि प्लेन मसाला ठेवा, म्हणजे जर घरी कोणी आलं ज्यांना कांदा लसूण चालत नाही त्यांना आपल्याला पदार्थ करून द्यायला सोपं जातं. अशा पद्धतीनं आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. बरेच जण आपण घरामध्ये वर्षभराची पण कांदा लसूण चटणी करून ठेवतात, पण आम्ही जास्ती करून वर्षातनं 2 वेळा करतो. एकदा उन्हाळ्यात करायची म्हणजे ती दिवाळीपर्यंत पुरते आणि नंतर दिवाळी संपल्यानंतर एकदा करायची म्हणजे ती उन्हाळ्यापर्यंत पुरते. अशा पद्धतीनं 2 वेळा चटणी केली की आपल्याला फ्रेश चटणी खायला मिळते. आणि भाजीचा जो कलर आहे, जो आपल्याला हॉटेलसारखा कलर अपेक्षित असतो, तो अशा पद्धतीनं फ्रेश जर तुम्ही चटणी केली तर तो कलर खूप सुंदर येतो. कोल्हापूरचे लोकांमध्ये कलर लाल कलर असतो, त्यामुळे असं वाटतं की खूप तिखट खातात, पण ॲक्च्युली खूप तिखट भाज्या नसतात. कलर फक्त लाल तिखट जास्ती असतो, पण ॲक्च्युली कलर एवढं जास्ती तिखट ही रेसिपी नसतात, कारण इकडे बॅडगी मिरची जास्ती प्रमाणामध्ये वापरली जाते आणि संकेश्वरी किंवा गावरान मिरची म्हणून असते, ती मिरची कमी वापरली जाते, ज्यामुळे कलरला मिरच्या पदार्थ जास्ती असतो पण तिखट तेवढा नसतो. तिकडे नागपूर साईडचा जो भाग आहे विदर्भ, तिकडे मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये जास्ती तिखट खाल्लं जातं. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मीडियम तिखट खाल्लं जातं. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्यापैकी तिखट पदार्थ जास्ती खाल्ले जातात. अशा पद्धतीनं सर्व हाताने हे एकजीव करावं लागतं तरच हा मसाला व्यवस्थित एकजीव होतो. आणि नंतर मग सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यामध्ये आता थंड झालेलं हे तेल घालतोय. हे कांदा तळलेलं आपलं तेल आहे आणि याच्यामध्ये पण मीठ आहे. हे सर्व आपण एकत्र करायचे. मिठामुळे आपली चटणी टेस्टला पण छान लागते आणि टिकायला पण ती भरपूर दिवस टिकते.
आणि कांदा लसूण चटणीमध्ये मीठ घातलेलं असल्यामुळे पदार्थ जेव्हा कुठलाही आपण घरामध्ये तयार करतो तेव्हा मिठाचं प्रमाण जपून घालायचे, कारण याच्यामध्ये बऱ्यापैकी आपण मीठ घातलेलं असतं. आता हे तेल जास्ती दिसत असेल दिसायला, पण आपण आता हे मिक्सरला काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ते व्यवस्थित सर्व एकजीव होऊन जातं आणि प्रॉपर कांदा लसूण चटणीचा जो कलर आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. कोल्हापूरमध्ये जवळपास सगळ्या रेसिपींमध्ये कांदा लसूण मसालाच वापरला जातो. फक्त जे लोक कांदा लसूण खात नाही त्यांच्याच घरामध्ये हा मसाला बनत नाही, नाहीतर जवळपास व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन दोन्ही रेसिपींमध्ये कांदा लसूण मसाला हा वापरला जातो. ह्या मसाल्यापासून इथे मिसळ, कोल्हापुरी मिसळ जी आहे ते हा मसाला जोपर्यंत तुम्ही घालत नाही तोपर्यंत प्रॉपर कोल्हापुरी मिसळीची टेस्ट येत नाही. तसेच वेगवेगळ्या नॉनव्हेज प्रकारामध्ये सुद्धा हा कांदा लसूण मसाला वापरला जातो. आणि कांदा लसूण मसाला वापरण्याचा फायदा असा असतो की जे घरामध्ये जर आपण जेव्हा कुठली भाजी करतो तेव्हा कधी जर तुमच्याकडे कांदा लसूण कोथिंबीर नसेल तरी नुसता एवढा मसाला जरी टाकला तरी झटपट भाजी तयार होते. आता आपलं सर्व हाताने व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला एकदा एकच फक्त गरका मारून घ्यायचा आहे, जास्ती बारीक करत बसायचं नाही आहे. अलगद नुसता एक गरका मारायचा आहे, म्हणजे आपल्याला ते सर्व आपण जे हाताने मिक्स करून घेतले ते एकजीव व्हायला पाहिजे म्हणून. अशा पद्धतीनं आपला रेडी झाला आहे कांदा लसूण चटणी मसाला. एकदम जबरदस्त हा टेस्टला लागतो, दिसायलाही सुंदर दिसतो आणि त्याचा सुगंध पण खूप छान पसरला आहे. कांदा लसूण मीठ कोथिंबीर अद्रक हे सर्व जे मसाले आपण याच्यामध्ये घातलेले आहेत ते आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतात. आणि प्रत्येक भागामध्ये पारंपरिक पद्धतीनं जे काही मसाले तयार केले जातात त्याच्या मागे काहीतरी सायंटिफिक रिझन हे असतंच. तसेच लसूण कांदा अद्रक हे सर्व आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असतात. तर मॉइश्चर बघा, आपण तेल घातलेलं आहे, आपल्याला बिलकुल तेलकट वाटत नाही आहे आणि अशा पद्धतीनं ही चटणी रेडी आहे. ही चटणी तुम्ही तुमच्या घरामध्ये किती जण आहेत त्या हिशोबानं करू शकता. इथे घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 10-10 किलोच्या चटण्यासुद्धा एका एका वेळेला केल्या जातात. घरामध्ये क्वांटिटी, तुमच्या घरातली लोकसंख्या किती आहे त्या हिशोबानं आपण अशा पद्धतीची चटणी तयार करून ठेवू शकतो. 4 जणांच्या फॅमिलीसाठी एवढी चटणी 4 ते 5 महिने आरामात जाते.
कोल्हापुरी चटणीची रेसिपी घरामध्ये नक्की ट्राय करून बघा. रेसिपी ही प्रॉपर सर्व साहित्य असेल तर झटपट बनते. सर्व तयारी आधी करून घेतली तर चटणी करायला जास्ती वेळ लागत नाही. या रेसिपीमध्ये काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. जवळपास मी सर्व व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे काय काय साहित्य लागतं आणि कसं लागतं ते. आता हा आपला काळा मसाला आपण चटणीमध्ये काळा मसाला जो वापरला आहे तो वापरल्यानंतर एवढा शिल्लक राहिलेला आहे आणि ही आपली कांदा लसूण चटणी तयार आहे. आता हा मसाला आपण आपल्या वेगवेगळ्या बाकीच्या रेसिपींमध्ये जे वेगवेगळ्या दुसऱ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये केले जातात त्यांच्यासाठी वापरू शकतो. आणि ही कांदा लसूण चटणी प्रॉपर कोल्हापुरी पद्धतीची जेव्हा आपण रेसिपीज तयार करतो तेव्हा वापरतो. अशा पद्धतीनं काचेच्या बरणीमध्ये एअरटाईट बरणीमध्ये आपण हे मसाले अशा पद्धतीने पॅक करून ठेवायचे, म्हणजे हे आपल्याला भरपूर दिवस टिकतात. कांदा लसूण मसाला आणि काळा मसाल्याच्या दोन्ही रेसिपीज माझ्या चॅनलवर मी टाकलेल्या आहेत. रेसिपीज तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.